चला मित्रांनो, या लाईव्हला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला, फळ आहे. कशा आहेत बघा चला. एक किलो द्या की.
साठला अर्धा शंभरला किलो, सत्तरला अर्धा एकशे तीसला किलो.
कुठलं हे?
हे शंभरला किलो.
शंभरला किलो. आणि हे कसं?
ते ऐंशीला अर्धा एकशे पन्नासला किलो.
ते गोड आहे का?
हो, आहे का?
त्याचा ट्रायल मिळेल?
एकच मिनिट. साठला अर्धा शंभरला किलो, ऐंशीला अर्धा एकशे पन्नास.
हे?
एकशे चाळीस एकशे वीस किलो.
हे शंभरला द्या किती आहे हे? मग यातलं ट्रायल द्या आणि हे द्या एक किलो.
हा? काय ते? पन्नास नाही तो. अजून दहा देतो.
ह्यातलंच आहे ना?
हा, त्यात.
या.
ए, पण दस आहे का रे? घ्या, काढा.
यायला फळ.
ए, इरफान आहे, दस आहे का? अर्धा अर्धा जरा.
किती अर्धा अर्धा होतंय का बघा हे.
अर्धा साठ अर्धा किलो घ्या शंभर.
जरा हे वाटायला लय खराब आहे. होलं पडल्यानं वाटायला तो होलं.
ते देतात टोचतात ते एकामेकाला नीट.
काय प्रॉब्लेम नाही ना?
प्रॉब्लेम.
ना बघा, नाही तर घरात परत माघार घेतो. घाला मग, मग घाला मग किलो.
कुठं कसं मग हे पाहिजे, ह्यात घेऊन जाऊ चांगलं.
ते शंभर द्यायचे.
शंभर ना हो. एकशे वीस न मामांना दिले, तुम्हाला पण एकशे वीस.
एकशे दहा करा.
अहो, नाही हो दादा, एकशे चाळीसच्या खाली दिलं नाही कुणाला, तुम्हाला एकशे वीस लावलं.
किती वाला?
बारीक आहे का? आहेत का ना? ए, साठला अर्धा, शंभरला किलो, सत्तरला अर्धा, एकशे तीसला किलो.
हम्म
एवढं महाग.
सतरा जण वॉचिंग. चला चला मित्रांनो, या लाईव्हला. मेसेज, सतरा जणांची वॉचिंग आहे. युट्यूबला लाईव्ह चालू आहे, तुम्हाला पैसे द्यायचे. युट्यूबला लाईव्ह चालू आहे हो.
युट्यूबला.
हो, युट्यूबला लाईव्ह चालू आहे आणि मी ब- लक्ष दिलं नाही सफरचंद घेण्याच्या ना. सतरा जण आले आता. सत शंभर दिला मी, शंभर किलो. हा किलो दिला ना, बरोबर. चला, अकरा जणांची वॉचिंग आहे. चला, अकरा जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, चला.
गोड सफरचंद, गोड सफरचंद, गोड सफरचंद.
चला मित्रांनो, लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. अरे भाजी किती भजी होती. नऊ जणांची वॉचिंग. मेसेज करा मित्रांनो, चला मेसेज करा लाईव्हला. चला मित्रांनो, मेसेज. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. नऊ जणांची वॉचिंग, झिरो लाईक. नऊ जणांची वॉचिंग आहे का? चला चला चला, नवरत्नाच्या सर्वांनी शुभेच्छा. दस घटस्थापनेच्या सर्वांनी हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. जी शिवाजी दादा नमस्कार, शिवाजी दादा नमस्कार, बालगुडे दादा नमस्कार. सात वॉचिंग. लाईव्ह लाईक करून घ्या दादा. दादा, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा तुमचं. दोन वॉचिंग. दादा, लाईव्हला लाईक करून घ्या. सर्वजण लाईव्हला लाईक करून घ्या. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.